श्री साईबाबा पालखीचे भर पावसात साईंच्या ओढीने मार्गक्रमण. श्री साईबाबा पालखीने काकड आरतीनंतर सकाळी बडीसाजन मंगल कार्यालय अहमदनगर इथून प्रस्थान केले. पालखी नगर शिर्डी रोडने पुढे निघाली. रस्त्यावर शिर्डी रोडवर साईदीप हिरो शोरूम येथील यांनी पालखीतील सर्व साई भक्तांना चहा बिस्किटांचं वाटप केले. साई भक्तांनी चहा घेतला आणि पालखी मार्गस्थ झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सावेडी रोड, अहमदनगर इथं पालखी येताच या ठिकाणी पालखीतील साई भक्तांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था साई भक्त प्रकाश विठ्ठल लासुरे, साई भक्त अभिषेक शिंदे, साई भक्त संकेत कांडके परिवार यांनी उत्तम रीतीनं केली होती. अल्पोपहारासाठी इडली सांबरचा बेत होता. साई भक्तांनी इडली सांबरचा अल्पोपहार ग्रहण केला. श्री साईबाबांची आरती केली व सावेडी रोडवरून पालखी मार्गस्थ झाली. पालखी नागपूर MIDC इथं येताच साई भक्त संजय चांदणे यांनी साई भक्तांना पाण्याच्या बाटल्या व दूध वाटप केले. यावेळी या ठिकाणी साई भक्तांच्या सेवेसाठी मेडिकलची सुविधा ठेवण्यात आली होती. या सुविधेचा लाभ घेऊन पालखी नागपूर MIDC इथून निघाली. पालखी मार्गक्रमण करत असताना रस्त्यात राहुरी रोड इथं साई भक्त संतोष चोपडे यांनी सर्व साई भक्तांना पाण्याचे वाटप केले. पाणी पिऊन पालखी दुपारच्या विसाव्यासाठी आढाव लॉन्स, विळदघाट, अहमदनगर इथं आली. या ठिकाणी पालखीनं दुपारचा विसावा घेतला. साई भक्त मदन शेठ आढाव, सुजित मच्छिंद्र जगताप, व्यवस्थापक साईदास परिवार, प्रकाश शेठ मस्के या सर्व परिवारांनी पालखीतील सर्व साई भक्तांसाठी दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था केली होती. दुपारचे जेवण करून साई भक्तांनी साई भोजन केले. यानंतर श्री साईबाबांची आरती झाली आणि पालखीनं त्या ठिकाणावरून प्रस्थान केले. काल नगर जिल्ह्यात पावसाने चांगलीच हजेरी लावली होती. पावसाची संततधार सुरू होती. अशा पावसातही पालखी साई भेटीच्या ओढीनं चालत राहिली. संततधार पावसातही कशाची तमा न बाळगता साई भक्त मोठ्या उत्साहाने मार्गक्रमण करत होते. संध्याकाळी पालखी नांदगाव येथील जिल्हा परिषद शाळा हनुमान मंदिर इथं मुक्कामाला आली. व्यवस्थापक साई भक्त बाळासाहेब सोनवणे, समस्त नांदगावकर ग्रामस्थ व वीर बंधू आणि परिवार पुणे यांनी पालखीच्या उत्साहानं स्वागत केले व संध्याकाळच्या महाप्रसादाची जय्यत तयारी केली होती. साई भक्तांनी रात्रीचं जेवण केले. त्यानंतर साई भजन झाले. नंतर शेजारती करण्यात आली. दरम्यान पालखी मार्गक्रमण करत असताना माऊली सेवा प्रतिष्ठान अनाथ मुलांच्या वसतिगृहाला भेट दिली. या अनाथ मुलांच्या वसतिगृहाला 13 वर्षापासून पालखी भेट देते आणि अनाथ मुलांसाठी खाऊ, गहू, तांदूळ दिले जातात. यावर्षी मुलांना खाऊ, गहू, तांदूळ अनाथ मुलांच्या वसतिगृहाला देण्यात आले.